गोव्यामध्ये 17, 18 आणि 19 मे रोजी पूर्ण दिवसाचा हा कार्यक्रम सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव हा होणार आहे. या कार्यक्रमाला केवळ भारतातीलच नाही तर जगभरामधून लोक उपस्थित राहत आहेत. जवळजवळ 22 देशांमधून 1200पेक्षा जास्ती पाहुणे या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवासाठी येत आहेत. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, त्याचप्रमाणे छत्तीसगडचे मुख्यमंत्री, गुजरातचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर गोव्याचे मुख्यमंत्री माननीय प्रमोदजी सावंत आणि सर्वांचे लाडके उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अनेक संत, गुरुदेव श्री श्री रविशंकरजी जे आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक आहेत, परमपूजनीय गोविंददेव गिरीजी महाराज जे अयोध्या राम मंदिराचे कोषाध्यक्ष आहेत, योगगुरू रामदेव बाबाजी हे स्वतः उपस्थित राहत आहेत. अनेक संतांची या ठिकाणी नावं लिहिलेली आहेत. तर ह्या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की सनातन राष्ट्राचा शंखनाद करणं या उद्देशाने हा 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. याच्या लाईव्ह लिंक देखील आपल्याला बघायला मिळतील, अनेक व्हिडिओ आपल्याला मिळतील आणि या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवामध्ये आपण सहभागी व्हा. जे त्या ठिकाणी राहायला येऊ इच्छितात तर त्यांच्यासाठी अगोदर प्री रजिस्ट्रेशनची व्यवस्था आहे. जे आयत्या वेळेला येणार आहेत त्यांच्याना ते सकाळी येऊन संध्याकाळी कार्यक्रमाला जाऊ शकतात, अशी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्या ठिकाणी शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन होणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण विश्वाच्या आरोग्यासाठी, कल्याणासाठी महाधन्वंतरी याग होणार आहे. त्या ठिकाणी सनातन धर्मश्री आणि हिंदू राष्ट्ररत्न असे 2 पुरस्कारांचं वितरण या कार्यक्रमामध्ये होणार आहे. संत सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय सर्वांना सनातन राष्ट्राची प्रेरणा देणारा असा अभूतपूर्व असा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहा एवढीच आमची विनंती.
साधारण किती लोक येणार आहेत, काही संख्याचा आकडा?
याला एकूण 25,000 लोकांची उपस्थिती राहणार आहे. देशविदेशातली उपस्थिती राहणार आहे. केवळ मुंबई, ठाणे, रायगड आणि अन्य आजूबाजूचा परिसर ह्याच्यातनं जवळजवळ 2,500 लोकांची उपस्थिती राहणार आहे.